बालगंधर्व रंगमंदिर पुणे या वास्तूचा सत्तावन्नवा वर्धापन दिवस बालगंधर्व परिवार ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने चोवीस जून ते सव्वीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न होणार आहे. महोत्सवाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन श्रमिक पत्रकार संघ, पत्रकार भवन येथे करण्यात आले. यावेळी बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराजराजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
अ, नमस्कार. अ, बालगंधर्व परिवार ट्रस्टच्या माध्यमातून अ, गेली सतरा वर्ष अ, पुण्यातील अ, सर्वांचं आवडतं असं अ, नाट्यमंदिर, रंगमंदिर, बालगंधर्व रंगमंदिर याचा वर्धापन दिन अ, कलावंतांच्या वतीने साजरा केला जातो. एखाद्या वास्तूचा वर्धापन दिन आणि अ, रंगमंचाचा वर्धापन दिन अ, सादर करणं हे प पुण्यातील एकमेव उदाहरण आहे असं मला वाटतं. नेहमीच भरगच्च अशा कार्यक्रमांनी आणि सर्व कलाकारांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम सादर केला जातो. यावर्षी सत्तावन्नावा वर्धापन दिन अनेक उपक्रमातून, अनेक कार्यक्रमातून साजरा केला जाणार आहे. दिनांक चोवीस जून, पंचवीस जून, सव्वीस जून रोजी अ, अनेक कार्यक्रम बालगंधर्व रंगमंदिरामध्ये होणार आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून रात्री एक पा वाजेपर्यंत वेगवेगळ्या अ, विभागातील कला या माध्यमातून साध्य केल्या जातील. खास करून महिलांसाठी लावणी महोत्सव, महाराष्ट्राची लोकधारा, विविध परिसंवाद याचंही आयोजन आहे. त्याचबरोबर व्याख्यान आहे चांगली, रात्री संगीत रजनी आहे, सकाळी आठ वाजता कराओके गीतांचा कार्यक्रम होणार आहे. अ, याचबरोबर या कार्यक्रमाबरोबर हे सर्व कार्यक्रम पुणेकर आणि महाराष्ट्रातील प्रेक्षकांसाठी विनामूल्य असे असणार आहेत. या कार्यक्रमाबरोबरच या विविध कलाक्षेत्रात काम करणाऱ्या शंभरपेक्षा जास्त कलावंतांचा पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करतो. त्याचबरोबर कलावंतांच्या पाठीशी उभा राहणाऱ्या वेगवेगळ्या विभागातील इतर व्यक्तींना आम्ही विशेष सन्मान देऊन सन्मानित करतो. अतिशय अ, देखणा आणि भ- भरगच्च असा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे होणार आहे. पुण्यातील कलाकारांच्या दृष्टीने मोठे एक स्नेहसंमेलन असतं. आपण सर्वांनी दिनांक चोवीस जून ते सव्वीस जून रोजी बालगंधर्व रंग रंगमंदिर पुणे येथे नक्की या सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहा. अ, आपल्या हे सर्व कार्यक्रम विनामूल्य आहेत. सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा.